आम्ही इयत्ता सातवी वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आम्ही आज आपणासमोर एका गाण्यावर डान्स सादर करीत आहोत. माझी प्यारी ग प्यारी ग मेहबूबा मेहबूबा, माझ्या दिलाचे प्रेमाचे दिलरुबा दिलरुबा, माझी जाने मन माशाल्लाह तुझी अदा तुझी अदा, तुला पाहिले तुझी दिल्लीला यो फिदा. मांग भरून सचिल कवा, लाल शालून हिरवा चुडा, माझा दिल्लीलाय मी तुला बेकिंग कर गो शृंगारपुरा. मांग भरून सचिल कवा, लाल शालून हिरवा चुडा, माझा दिल्लीलाय मी तुला बेकिंग कर गो शृंगारपुरा. माझ्या दिलाचे दरगान मनाच्या स्वर्गान राणी ठेवीन तुला. माझ्या मामाच्या मामीला काकाच्या काकीला सांगून ठेवलंय घरा. क्यूट स्माईल ग घायल कर गो मला, टुडुडुडुडु तुझ्या पिरमान हायर कर गो मला. टुडुडुडुडु इश्क तुझ्याशी हाय मला कबूल करतय, माझ्या इश्काची तू सुन जरा, तुझा आशिक झालोय खरा. माझा दिलेलाय मी तुला, तुझा हजबंड कर गो मला. मांग भरून सचिल कवा, लाल शालून हिरवा चुडा, माझा दिलेलाय मी तुला, तुझा हजबंड कर गो मला. धन्यवाद.